सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सभागृहाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब यांनी या सभागृहामध्ये ठराव मांडला आणि या ठरावाला दोन्ही बाजूच्या सदस्यांनी एकमताने तो ठराव मंजूर केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो यावर मत व्यक्त करताना राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि नऊ सदस्यांनी आपले मतं व्यक्त केली त्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब विरोधी पक्षनेते नेते अजित दानवे साहेब गटनेते प्रवीण दरेकरजी भाई जगताप मंत्री पंकजा मुंडे शशिकांतजी शिंदे अनिल परब यांनी आपले मत व्यक्त केली अनेक सदस्यांना देखील बोलायचं होत हेमंत पाटील साहेब आणि अमोल मिटकरी साहेबांनी देखील इच्छा व्यक्त केली सचिन आहेर साहेबांनी देखील इच्छा व्यक्त केली ना उमाताई खापरे ज्यांनी ठराव मांडला साहेब यांनी सगळ्यांना बोलायची इच्छा होती परंतु वेळेअभावी आपल्याला बोलता आलं नाही परंतु निश्चितच या सभागृहाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये देखील अनेक जणांनी आपण अपेक्षा आणि इच्छा व्यक्त केल्या या इच्छा व्यक्त करत असताना पाटील पाठीमागचे देखील संदर्भ दिले आणि म्हणून हे संदर्भ देत असताना खऱ्या अर्थानं माझा देखील राजकीय आणि सामाजिक कार्यावरती देखील आपण प्रकाश टाकण्याचा मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सर्व सदस्यांनी प्रयत्न केला आणि म्हणून ह्या भावना आपण व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल मी प्रथम तर सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी देशाचे कणकर गृहमंत्री अमित भाई शहा आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डासाहेब प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे त्याचबरोबर मंत्री चंद्रकांतदादा पाटील मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं निश्चित स्वरूपामध्ये नेहमी करता मार्गदर्शन मला लाभलं आपण सर्वांच्या इच्छा आणि सदिच्छा सोबत घेऊन विधानपरिषद सभापती पदाचा कार्यभार मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करून नम्रपणे स्वीकारत आहे या वरिष्ठ सभागृहाच्या सभापतीपदी आपण माझी बिनविरोध आणि एकमताने निवड केली त्याबद्दल सर्व पक्षांच्या सन्मान्य गटनेत्यांचा आणि सभागृहातील सर्व सन्मान्य सदस्यांचा मी मनापासून ऋणी आहे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर या सभागृहाचे सभापती म्हणून ज्यांनी कार्यभार सांभाळला ते मान्य श्री विस पागेसाहेब मान्य श्री रासू गवई साहेब मान्य श्री जयंतरावजी टिळक मान्य प्राध्यापक नास फरनादेस सर मान्य शिवाजीराव देशमुख यांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो त्याचप्रमाणे या सभागृहाचे विद्यमान सदस्य आणि माझी सभापती मान्य श्री रामराजे नाईक निंबाळकर तसेच उपसभापती मान्य डॉक्टर निलमताई गोरे यांचं मार्गदर्शन आणि स्नेह यापुढेही मला लाभणार आहे त्याबद्दल देखील आनंद व्यक्त करतो आपली महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांच्या पराक्रमने आणि साधू संतांच्या शिकवणीने पावन झालेली आहे त्या सर्वांच्या पवित्र स्मृतीस मी नतमस्तक होत वंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज राजेश्री शाहू महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकमान्य टिळक स्वातंत्र्यवीर सावरकर लोकशाही अण्णाभाऊ साठे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणादायी स्मृतीस मी नतमस्तक होत अभिवादन करतो आज माझ्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीतील हा महत्वपूर्ण प्रसंगी मी आमचे दैवत नेते माननीय गोपीनाथजी मुंडे यांना देखील मी स्मरण करतो ज्यांनी मला राजकारणाची दिशा दाखवली असे आदरणीय अण्णासाहेब डांगे यांना देखील मी मनापासून त्यांचा करंगळेला धरून राजकारणामध्ये प्रवेश केला मी आहिल्यानगर जिल्ह्यातील चोंडीगावचा सरपंच म्हणून माझ्या राजकीय आणि सामाजिक कार्यकर्दी कारकिर्दीचा कार दोन हजार सालीस सुरुवात झाली आणि आज बरोबर चोवीस वर्षांनी आमच्या पक्ष संघटनेने दिलेल्या विविध जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर संसदीय लोकशाहीतील या उच्च स्थानावर होताना माझ्या मनात संमिश्र भावना दाटून येत आहेत विधिमंडळाला लोकशाहीच्या मंदिराची उपमा देणारे विधानसभेचे माजी अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब भारदे आणि हे उच्चासन समर्थपणे सांभाळणारे ज्येष्ठांच्या सभागृहातील सरस्वती पुत्र माजी विधानपरिषद सभापती माननीय प्राध्यापक नासाहेब फरांदेसर यांचा अहिल्यानगर जिल्ह्यातील एक कार्यकर्ता आज या पदापर्यंत पोहोचलो हे मी माझे भाग्य समजतो आणि सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो सध्याचे वर्ष अनेक ऐतिहासिक घटनांच्या दृष्टीने महत्वपूर्ण आहे अशा कालावधीत आपण या वरिष्ठ सभागृहाच्या माध्यमातून लोक कल्याणासाठी योगदान देणार आहोत ही आनंदाची बाब आहे त्या दृष्टीने मी आणि आपण सर्वच स्वतःला भाग्यशाली समजूया हे ऐतिहासिक घटनाचे महत्वपूर्ण संदर्भ म्हणजे जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असलेल्या आपल्या भारताची राज्यघटना देखील विश्वस्तरावरती एक उल्लेखनीय आणि गौरवस्पद गौरवास्पद ठरलेली अशी राज्यघटना आहे आपली ही राज्यघटना आपण स्वीकारल्याचा ऐतिहासिक पर्वाचा अमृत महोत्सव आपण साजरा करत हो। आहोत आणि ब्रिटिशांच्या जोखडातून अमृत महोत्सव आपण जोखडातून भारताबरोबरच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सुमारास अनेक देश स्वातंत्र्य झाले दे परंतु भारताप्रमाणे संसदीय लोकशाही व्यवस्था म्हणावी तशी मूळ धरू शकली नाही या उलट भारताचे संसदीय लोकशाहीचे उदाहरण वैश्विक स्तरावर गौरवाने दिले जाते हे केवळ आणि केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेमुळेच शक्य झाले आहे मला सांगताना अतिशय आनंद होतो आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक एकोणीसशे सव्वीस ते एकोणीसशे सदोतीस या काळात मुंबई लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे म्हणजे आताच्या विधान परिषदेचे सदस्य होते आणि त्यानंतर एकोणीसशे सदोतीस मध्ये ते लोकसभा सभागृहाचे सदस्य झाले पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे योगदान केवळ महाराष्ट्र पातळीवर नव्हे तर राष्ट्रीय पातळीवर महत्वाचे असे आहे मोगल आक्रमक आक्रमकांनी तोडफोड केलेली मंदिरं पवित्र तीर्थस्थाने यांचा जीर्णोद्धार त्यांनी केला घाट धर्मशाळा उभारल्या एक न्यायप्रिय आणि कर्तबगार शासक म्हणून त्यांचे सदैव आदराचे स्थान आपल्या मनामध्ये आहे सैन्यामध्ये महिलांच्या तुकडीची निर्मिती शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि तलाव विहिरीच्या माध्यमातून सिंचन सुविधा गोपालनाचा पुरस्कार दुर्मिळ ग्रंथाची हस्तलिखिते तयार करून त्यांचे जतन आणि विद्याप्रसार आणि ज्ञानदान याचा पुरस्कार संस्कृत पाठशाळा गोरगरिबांसाठी अन्नछत्र यांची उभारणी केली सती प्रथेला विरोध केला अशा या कर्तबगार महिला शासकाच्या कार्यकर्तृत्वाचा आयाम फार मोठा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी माध्यमातून लोक कल्याणकारांनी राज्याची मुहूर्त रवली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी छत्रपती शिवरायांच्या कल्याणकारी राज्याचा हा विचार पुढे नेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आपण या वर्षी साजरे हो। करीत आहोत त्यांचे कार्य आपापल्या दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करीत राहील त्यांच्या माहेरच्या वंशातील मी एक घटक असल्याचा मला या निमित्ताने सार्थ अभिमान आहे ब्रिटिश राजवटी विरुद्ध आदिवासी बंधू भगिनींना संघटित करून जल जंगल आणि जमीन याचा रक्षणार्थ लढा उभारणारे आमचे आदरस्थान जननायक बिरसा मुंडांनी मुंडाजी यांचे दीडशेवे जयंती वर्ष आपण साजरे करीत आहोत भारताच्या संसदीय लोकशाहीच्या वाटचालीतील एक तेजस्वी पर्व म्हणजे माजी पंतप्रधान श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी त्यांचे जन्मशताब्दी वर्ष आपण साजरे करीत आहोत कार्य कठीण इसलिए करण्या करणे योग्य है साधारण कार्य तो सभी करते है हा भगवद्गीतेचा संदेश श्रद्धे अटलजी नेहमी सांगत हे त्यांचे उद्गार माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना कर्तव्य तत्त्व कर्तव्य पथावर अविरत मार्गक्रमण करण्याचा साठी चिरस्फूर्ती देत राहतील आमची मातृसंस्था जिने आमच्यावर तेरा वैभव अमर रे दिन चार रहे या ना हा संस्कार बिमिवला त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेचे शताब्दी वर्ष एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस आपण साजरे करीत आहोत विशेष म्हणजे या संस्थेचे मुख्यालय असणाऱ्या नागपूर नगरीत होत असलेल्या या हिवाळी अधिवेशनात आज माझी सभापतीपदी निवड झाली आहे हा क्षण माझ्या आयुष्यातील अत्यंत संस्मरणीय आणि प्रेरणादायी ठरणारा आहे सभागृहाचे कामकाज सुरू असते तेव्हा एक प्रकारे राज्यातील जनतेचे भाग्यचक्रच गतिमान होत असते जनतेच्या अपेक्षांना मूर्त स्वरूप देण्यासाठी सभागृहाच्या कामकाजाच्या प्रत्येक क्षण आपण उपयोगात आणायचा आहे सत्ताधारी आणि विरोधी की संसदीय लोकशाहीची रथाची दोन चाके आहेत आणि त्या रथात जनता जनार्दनाची अभिव्यक्ती विराजमान आहे या रथाचा मार्ग विकासाच्या दिशेने आहे असे चित्र आपल्याला दिसले पाहिजे सन्मान्य सदस्यांच्या सभागृहात कामकाजातील सहभाग अत्यंत महत्वाचा असतो या संदर्भातील मृत्यूमंत उदाहरण या सभागृहात आपण समोर विराजमान असणारे सण दोन हजार चौदा साली माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली त्यावेळी ते स्वतः म्हणाले होते की माझी सभागृहातील कामगिरीच मला मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन आली यापुढे त्यांनी जे सांगितले होते ते तत्व आपण सर्वांनी प्रत्यक्षात आणले तर या वरिष्ठ सभागृहातील चर्चा अधिक फलदायी आणि लोकहितकारी होईल असा मला विश्वास वाटतो ते पुढे म्हणाले होते सन्माननीय सदस्यांनी सभागृहात असताना समाजाचा विचार डोळ्यासमोर ठेवला पाहिजे आणि समाजात असताना सभागृहाचा विचार डोळ्यासमोर ठेवला पाहिजे याचा अर्थ सभागृहात आपली कायम उपस्थिती ठेवावी आणि सभागृहात बसलेले असताना समाजाचा कुठला प्रश्न नेमक्या आयुधामार्फत मांडून आपण जनतेला न्याय देऊ शकतो दृष्टीने आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आज टाइम्स न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा అని బెలాయక ప్రెస్ క